डांबरी रस्ता म्हणे तयार झाला होता, पण आज तिथं फक्त चिखल, खड्डे आणि फसवणुकीचा थर दिसतोय. बोराटवाडीतील प्रस्तावित न्यायालय परिसरात जिथं फोटो काढण्यासाठी डांबर ओतलं गेलं, तिथं आज चिखलानं माखलेली पायवाट उरली आहे. मध्येच काही ठिकाणी काळ्या डांबरांचे अवशेष, जणू पुरावा की इथं विकास फक्त कॅमेरासाठी आणि कागदावरच झाला आहे. सरकार म्हणतं स्वच्छ भारत, विकसित महाराष्ट्र, पण न्यायालयाच्या पाठीलगत प्रचंड घाण साचलेली आहे आणि प्रशासनाच्या नजरा मात्र आंधळ्या झाल्यात. या परिसरात कागदावर विकास करण्यात आला आणि बिल्डर्सना कम्प्लायन्स सर्टिफिकेट दिलं गेलं, म्हणजे नागरिकांची दोन्ही बाजूंनी फसवणूक. एकीकडे बिल्डर्सनी सुविधा मिळतील असं सांगून पैसे लुटले आणि दुसरीकडे महापालिकेनं त्या सुविधा पुरवल्याशिवायच सर्टिफिकेट देऊन जबाबदारी टाळली. रस्ता नाही, पाणी नाही, ड्रेनेज नाही, मग हे सर्टिफिकेट कोणत्या आधारावर दिलं गेलं? हा प्रश्न आता बोऱ्हाडेवाडीतील प्रत्येक नागरिक विचारतोय. एका नागरिकांना सांगितलंय, आमचं घर विकत घेताना म्हणाले होते सगळ्या सुविधा मिळतील, पण आज मुलांना शाळेत न्यायचं तरी कसं, चिखलातून वाटच नाही. दुसरा संतापानं म्हणाला, सगळी कागदपत्र बनावट केलीत, रस्ता फक्त फोटोसाठी बनवला आणि आमचं भवितव्य चिखलात ढकललं. ही फक्त बोराडेवाडीची गोष्ट नाही, हा आरसा आहे त्या विकासाचा जो फक्त फाईलमध्ये दिसतो, जमिनीवर नाही. नागरिकांनी आता विचारायला हवं, आमचे पैसे कुठे जातात, कोण देणार या फसवणुकीचं उत्तर? कारण प्रत्येक रस्ता, प्रत्येक पायवाट आपल्या करांच्या पैशांनीच बनते किंवा इथं म्हणायला हवं बनवली जाते असं दाखवलं जातं. कागदावरचे पैसे, खड्ड्यातला विकास आता पुरे. खरा बदल फक्त तेव्हाच होईल जेव्हा जनता विचारेल आणि उत्तर मागेल. मी आहे I am सिटीझनचा आवाज, त्या नागरिकांचा जो गप्प राहणार नाही, जो विचारतोय न्यायालयाच्या शेजारी न्याय कुठे आहे?